लखलखीत डोंगर, लखलखीत डोंगर जैसा दिसे रत्नाकर, ठेवूनी मेळ कारी सत्वर दर्शना कपिंद्र चालिला.
कपिंद्र चालिला. लकलकीत अशा प्रकारचा डोंगर आहे. सगळ्या औषधी लकलक करू लागल्या. ज्या बाणावर मारोतराय आणि डोंगर आणला तो बाण निघून गेला. मारोतरायनं डोंगर वानरांच्या मेळामध्ये ठेवला, तो लकलक करू लागलेला आहे. आता मारोतराय प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी निघालेले आहे.
लोटांगण श्रीराम चरणा पुडती पुडती करी नमना, नमन सुग्रीवा विभीषण अंगद जाना.
नमियला. सगळ्यांना नमस्कार केला मारोतरायानं. प्रभू रामचंद्राला लोटांगण घातलं, राजा सुग्रीवाला नमस्कार केला, सगळ्या वानरांना नमस्कार केला. इतकी लीनता मारोतरायामध्ये आहे. आणि मारोतराय सगळ्यांना नमस्कार करत करत काय करतात पुढे ऐका आता.
नळ नीळ जांबुवंत न मिळे जुपती समस्त होवोनी अंती विनत काय बोलत कपींद्र.
मारोतराय विनीत झाले, लीनताय हात जोडून मारोतराय विनंती करू लागले. काय नळ असेल, नीळ असेल, गज गवाक्ष सगळ्या वानरांना हात जोडा. मारोतरायनं लीनतेने काय बोलतात ऐका पुढच्या ओळीमध्ये.
मज विलंब लागला तेथ विघ्ने उठली बहुत, ओसधी आच्छादी पर्वत वेडा निश्चत लावियेले.
मारुतराय म्हणू लागले, मला वेळ लागला बरं का, कारण का ज्या पर्वतावर मी गेलो होतो त्या पर्वतावर गंधर्व होते, त्यांनी मला वेढा दिला आणि काही गुंती पडल्यामुळं मला उशीर लागला आणि उशीर लागल्यामुळं मला क्षमा करा, असं त्या ठिकाणी मारुतराय सगळ्यांची विनंती करून बोलू लागले.
शक्ती झाली प्रति हत काहीच नाठवे मत, बहुत चुकूर झालो तेथ मग रघुनंदना स्मरियेला.
खूप अवघड त्या ठिकाणी गेलो, पण त्या डोंगराच्या ठिकाणी औषधीची आणि माझी काही भेट होईना. चुकूर झालो. खूप प्रयत्न केले, काय करावं काय करावं, आणि मग शेवटी प्रभूची आठवण केली. प्रभू रामचंद्राचा धावा केला आणि धावा केल्यानंतर काय झालं, मारोतराय पुढे बोलतात.
अंतरात्मा श्रीरामचंद्र बुद्धी दिदली खंडतर खडतर समूळ उपटोनी डोंगर मग सत्वर चाली.
खडतर प्रभू रामचंद्रानं माझ्यावर कृपा केली, मला खडतर अशी बुद्धी दिली प्रभू रामचंद्रानं. आणि मग मी काय केलं, औषधीच्या नादी लागलो नाही. रामाने मला बुद्धी दिल्याबरोबर मी काय केलं, पर्वतच उचलला आणि हा पर्वत घेऊन आलो, असं वानरांना विनंती करून हनुमंतराय बोलतात.
मार्गी येता सत्वर आश्चर्य वर्तले थोर, बाण पातला वेग तत्वर अति सुंदर नामांकी.
काय झालं, पर्वत उपटला, पर्वत शेपटामध्ये बांधला आणि निघालो. पण वाटामध्ये येत असताना एक राम नामांकित नावाचा बाण आला आणि त्या बाणाच्या मोहानं त्या ठिकाणी गुंतल्या गेलो. अशा प्रकारे मारोतराय वानरांना सांगू लागले.
बाणी राम नाम देखता अति विस्मय झाला चित्ता, नामी अनुसरोनी सत्वता गेलो रघुनाथा बाणसंगे.
काय झालं प्रभू, त्या बाणावर तो बाण नामस्मरण करू लागलेला आहे. राम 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 अशा प्रकारचं नामस्मरण ऐकलं आणि मग त्या बाणाच्या मागेच गेलो आणि ज्या ठिकाणी तो बाण मला ओढत होता त्या दिशेने मी पर्वतासह त्या बाणाच्या मागे गेलो. देवा वानरासहित प्रभू रामचंद्राला मारोतराय सांगतात.
मी विवेकी पालेखाट पालेखाईर मरकट नेने विचार, भुलविले अंतर गेलो सत्वर बाणासंगे.
खैर मी पाले खैर वाढणार आहे, मरकट आहे, मी अविवेकी वाढणार आहे, मला काहीच आठवण राहिला नाही. त्या बाणाच्या संगतीने, त्या राम नामाच्या स्मरणाने मी त्या बाणाच्या सोबत गेलो. अशा प्रकारे मारोतराय झालेल्या विलंब, झालेल्या वेळेबद्दल त्या ठिकाणी वानरांना आणि प्रभू रामचंद्राला सांगतात.
नामी चित्त वेधले पाही, निज कार्याचा आठव नाही, पुढे अपूर्व देखिले काही ते तुझे पायी.
निवेदू.
रामा देवा, नामामध्ये माझं चित्त गुंतल्या गेलं आणि नामामध्ये गुंतल्यामुळं मी भुलून गेलो. त्या नामाच्या बाणामुळं भुललो. काय कार्यासाठी मी आलोय, काय करायचंय, उशीर होईल का? लक्ष्मण धारा तीर्थी पडलेला आहे, एवढं मोठं संकटात सगळे वानर बसलेले आहेत. प्रभू रामचंद्रासह हे विसरलो देवा आणि त्या बाणाच्या योगानं भुललो, नामामध्ये भुललो, असे प्रभू रामचंद्राला मारुतराय बोलू लागले.
बाणासवे पर्वता सहित आलो नंदीग्रामा त्वरित, देखिला बंधू भरत जैसा भूमिपंत श्रीराम.
मूर्तिमंत श्रीराम. त्या बाणाबरोबर मी नंदीग्रामाच्या ठिकाणी आलो, बघितलं तर साक्षात प्रभू रामाचं दुसरं रूपच दिसू लागलं. म्हणजे साक्षात तुम्हीच दिसलात. राम आणि भरत सारखे होते. राम समजूनच मग भरताला किती बोलले हो मारोतराय, ते सांगू लागले की मूर्तिमंत राम असणारा मला समोर दिसला.
राम भ्रमे भ्रमले माझे चित्त, क्रोधा वेस झाला तेथ, सौमित्र सांडोनी त्वरित, तेथे रघुनाथ का आला.
मला वाटलं रामा, तुम्ही एवढ्या रणांगणामध्ये लक्ष्मण भैयाला सोडून तुम्ही इथे का आला, असा प्रश्न निर्माण झाला. कारण भरत आणि राम एका पिंडाचे समान दिसले. मला वाटलं की तुम्ही लक्ष्मणाला सोडून इथं आलात, असा एक भास झाला रामा, असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला मारोतराय सांगू लागले.
अविचारी मी वानर बोल बोलो बोलिलो खडतर अति तिखट वाघ वज्र ते रघुवीर क्षमा क्षमा करू.
हे प्रभू, मी अतिशय तिखट वाघ वज्र अशा प्रकारचे शब्द बोललो नाही, ते शब्दांना बोललो देवा. मला वाटलं तुम्ही लक्ष्मणाला रणांगणामध्ये सोडलं, वानरांना सोडलं आणि सगळ्यांना संकटात सोडून तुम्ही या ठिकाणी आलात, नाही त्या शब्दाने बोललो देवा, मला क्षमा करा, अशी विनंती मारोतराय त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची करतात.
भरत प्रेमा अद्भुत प्रेमे लोभले से चित्त, देह गेहन सांभाळीत प्रेमे डुलत सर्वदा.
रामा देवा, त्या भरताचं प्रेम, भरताचं भजन बघून मी सुद्धा बोलून गेलो.
अहो, त्या नंदीग्रामामधले पक्षी सुद्धा वेद बोलत होते. पक्षी वेद, झाड वली सुद्धा त्या ठिकाणी वेद बोलत होत्या. काय अवस्था असेल त्या ठिकाणची. त्या भरताच सगळी अवस्था राममय झालेली होती आणि ही अवस्था बघून मी भुलून गेलो असे मारुतीराय म्हणतात.
धन्य भरताचे जीवित्व, धन्य भरताचे आचरित, धन्य भरताचे व्रत, राम सेवी सर्वदा.
धन्य भरताचे आचरित. भरत हा धन्य आहे. धन्य भरताचं भजन सुद्धा धन्य आहे. सर्वत्र राममय अशी अवस्था त्या ठिकाणची झालेली आहे. म्हणून त्या भरताची अवस्था बघून मी भुलून गेलो. भरताची अवस्था राममय, भजनामध्ये भरत असणारा विकल्या गेला. एवढी अवस्था त्याची राममय झाली असे मारोतराय त्या ठिकाणी बोलतात.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे व्रत, राम सेवित सर्वदा.
धन्य भरताचे व्रत, धन्य भरताचे भजन. भजन आहे, धन्य तो भरत, कारण रामाशिवाय त्याला दुसरं काही आठवलेलं नाहीये. काय सांगावं, रामायणामध्ये तीन भक्त होऊन गेले, भरत असेल, सीता माता असतील आणि हनुमंतराय असतील. अहो, ज्या अशोक वनामध्ये सीता मातेला राहिल्या होत्या तिथले झाड, दगड, पशु पक्षी सुद्धा राम राम म्हणत होते. तसंच मारुतरायाची भक्ती होती. ती अवस्था भरताची होती. नंदीग्रामाचा परिसर सगळा राममय झालेला होता. एवढी अवस्था त्या भरताची आहे असं त्या ठिकाणी मारुतराय बोलतात.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा इष्टार्थ, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्व कर्मी.
सगळ्या कर्म, जे कर्म करायचे ते रामाशिवाय नाही. सर्व कर्म भरताचे राममय. धर्म भरताचा असणारा सिद्धांत सुद्धा राम आहे. ही अवस्था त्या भरताची राममय झालेली आहे. भरताच्या भक्तीचं वर्णन मारोतराय त्या ठिकाणी करू लागले.
धन्य भरताचे कूळ, धन्य भरताचे शीळ, धन्य सूर्यवंश माळ, अविकळ राम भजनी.
राम भजनी, अविकळ राम भजनी. सूर्यवंशाची माळच वेगळे, कारण का एक 51 बळी त्या ठिकाणी सूर्यवंशामध्ये राज्य होऊन गेले, ज्यांनी कधीही स्वतःच्या संसाराचा विचार केलेला नाही. शिवी राजा असेल, हरिश्चंद्र राजा असेल, एक 51 बळी अविवेक अशा प्रकारचा तो भरत आहे. भरताने स्वतःच जीवन रामाच्या नामामध्ये विकलंय, अशा प्रकारचं वर्णन भरताचा मारोतराय करतात.
भरत राम प्रेमा लोभला, भरत कोंदला, भरत श्रीरामे झाला, सभाय भरला श्रीराम.
सभाय भरला श्रीराम. भरत रामा विकला. जिकडं बघावं तिकडं रामाशिवाय भरताला दुसरं काही ऐकायला येत नव्हतं. सगळा नंदीग्रामाच्या ठिकाणचा परिसर राममय झालेला होता. कुठलंही कर्म करत असताना रामाच्या नामाशिवाय भरताला दुसरं आठवत नव्हतं. एवढी अवस्था त्या भरताची राममय झालेली आहे, असं मारुतराय वानर आदी प्रभू रामचंद्राला बोलू लागले.
भरत देखोनी राघवा, मन लोभले भरत भावा, भरते गिळोलो आघवा, देह भावा विसरलो.
देवा, त्या भरताचा भाव बघून मी सुद्धा त्या ठिकाणी झालेलो आहे. कारण का स्वतःच्या देहभावाला विसरून गेलो. काय कर्म करायचंय, काय कार्यासाठी मी आलो हे सुद्धा विसरून गेलो, असं त्या ठिकाणी हनुमंतराय बोलतात.
देखता भरत प्रेम गहन, नेत्राची वृत्ती झाली क्षीण, देखणेपणे भरते जाण, माझे नयन व्यापिले.
माझे नयन व्यापिले. भरताची वृत्ती बघून माझे सुद्धा नेत्र कुठलं दुसरं बघत नव्हते, भरताकडे तो परिसरच बघू लागले. एवढी अवस्था राममय, प्रत्येक ठिकाणी राम नाम स्मरणांचा जयघोष आणि भरताची वरती बघून मी सुद्धा त्या ठिकाणी प्रभो भुलून गेलो, अशा प्रकारे बोलू लागले.